गुन्ह्यांची उकल करणं हे पोलीस खात्याचं कर्तव्यच ठरतं. अशावेळी तहान भूक विसरून अधिकारी आणि कर्मचारी कर्तव्याला जागत असतात. मात्र कधी कधी अशीही वेळ येते की तिथे कर्तव्यच नाही तर माणुसकी हा धर्म राखून पोलिसांना कर्तव्य बजावावं लागतं. असाच एक प्रसंग नाशिकमध्ये अनुभवायास आलाय. धुळे जिल्ह्यातील शिरपूरमधील खर्दे गावचे रहिवासी नितीन सुरेश जाधव हे त्यांच्या 10 वर्षाच्या मुलीला कॅन्सरच्या उपचारासाठी नामको ट्रस्टच्या रुग्णालयात आले होते. आर्थिक परिस्थिती जिकिरीची असल्यानं मित्र आणि सहकाऱ्यांकडून मिळालेले 32,000 रुपयांची रक्कम घेऊन ते नाशिकला आले होते. तदनंतर ते राजीव गांधी भवन इथे एका स्किन सेंटरमध्ये मुलीला तपासणीसाठी रिक्षानं घेऊन आले. मात्र उतरताना 32,000 रुपयांची रक्कम, दवाखान्याची कागदपत्र ते रिक्षातच विसरले. लक्षात आलं तेव्हा बराच उशीर होऊन गेला होता. आता जाधव यांच्यापुढे मोठा यक्ष प्रश्न उभा राहिला. मात्र तरीही त्यांनी धीर न सोडता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या कानावर ही कैफियत मांडली. प्रसंग लक्षात घेऊन कर्णिक यांनी सर्व पोलीस ठाण्यांना रिक्षाचा शोध घेण्याचे निर्देश दिले. प्रथमदर्शनी नितीन जाधव यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार त्या रिक्षावर अग्रभागी जय मल्हार असं नाव होतं. बस, इतका धागा पोलिसांना पुरेसा होता. या दरम्यान गुंडाविरोधी पथकाला माहिती मिळाली होती की ही रिक्षा RTO Mhasrul रस्त्यावर चालते. तात्काळ पथकाचे मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड हे कर्मचारी RTO ऑफिसकडे रवाना झाले आणि शोध घेतला असता जय मल्हार असं नाव असलेली रिक्षा मिळून आली. या रिक्षात 32,700 रुपयांची रक्कम, कागदपत्र मिळून आली. त्यासरशी पोलिसांनी तक्रारदार नितीन जाधव यांना कार्यालयात बोलावून त्यांच्या वस्तू सुपूर्द केल्या. यावेळी नितीन जाधव यांनी सर्व पोलीस बांधवांप्रती कृतज्ञता व्यक्त केली.
मी नितीन सुरेश जाधव. मला 10 वर्षाची मुलगी आहे, 10 महिन्याची. मी तिला इथं नाशिक येथे नामको हॉस्पिटलला उपचारासाठी आणलं होतं. तर उपचारासाठी डॉक्टरांनी चेक केलं असता त्या ठिकाणी त्यांनी रिपोर्ट बनवण्यासाठी स्किन केअरला इथं नाशिक येथे पाठवलं. म्हणजे काही हॉस्पिटल तर त्यांचे स्किन केअर कमीत कमी 8 ते 10 किलोमीटर अंतरावर आहे. तर त्या ठिकाणी माझ्या त्या बॅगमध्ये काही पैसे होते, त्यानंतर माझ्या फायली होत्या. फायलीनंतर माझ्या बरेचसे ओरिजिनल डॉक्युमेंट होते, ते रिक्षामध्ये अचानक हरवल्याने तर मला पैसे पुढच्या इलाज न केल्या न असल्यामुळे तर मग भयभीत झालो की नेमकं आता जायचे कुठं. तर माझ्या एक लक्षात आलं की नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांना मी मेसेज केला की साहेब, सध्या माझी अशी परिस्थिती, अशा अशा ठिकाणी परिस्थिती झालेली आहे, माझ्याकडे पैसे पण नाही आहेत आणि नेमकं रिक्षावाल्याचा पण नंबर मला सापडला नाही. तर मी साहेबांना विनंती केली, तर साहेबांनी नाशिक शहरामध्ये जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्यांना मेसेज केला. तसेच स्थानिक इथं जवळच मोहिते साहेब, त्यानंतर त्यांचे कर्मचारी यांनी अवघ्या 2 तासात मला त्यांनी माझी बॅग मिळवून दिली. काही जे जशी ती रक्कम होती तशी ती रक्कम परत केली.
त्यानंतर गुंडाविरोधी पथकाचे मोते साहेब, ते त्यांचे कर्मचारी आणि सर्व जे जवळचे पोलीस स्टेशन सर्व कर्मचारी, त्यांनी मी त्यांचे धन्यवाद मानतो की त्यांनी अवघ्या मला 2 घंटे 2 तासात ती मला बॅग मिळवून दिली आणि पुढची जी प्रोसेस आहे त्याला त्यांनी मला, मी त्यांचे आभार मानतो.
श्री नितीन सुरेश जाधव, राहणार शिरपूर, धुळे हे त्यांच्या मुलीला, त्यांची 10 वर्ष 10 महिन्याच्या मुलीला कॅन्सर झाल्याने नाशिक येथे उपचारकामी आज रोजी आले होते. दुपारच्या दरम्यान त्यांचं नामको हॉस्पिटल येथे उपचार करून काही टेस्ट करण्यासाठी जाणे असताना रिक्षामध्ये त्यांची बॅग गाळ झाली. त्यामध्ये जवळजवळ 32,000 रुपये होते आणि दवाखान्याचे कागदपत्र आणि त्यांचे कागदपत्र होते. असे कागदपत्र गाळ झाल्याने त्यांची इथे कोणाची ओळख नसल्याने त्यांनी सदरची माहिती माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांना दिली. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप सर यांनी तात्काळ सदरच्या इसमाला मदत करून त्यांचे गाळ झालेली बॅग व पैसे त्यांना परत करण्याबाबत सर्वांना आदेशित केले. त्यानुसार आम्ही तक्रारदार श्री नितीन जाधव यांना संपर्क करून रिक्षाबाबत विचारले असता त्यांनी माहिती दिली की रिक्षाच्या काचेवर जय मल्हार असे नाव लिहिलेले होते. त्या रिक्षाच्या काचेवर नाव लिहिलेले जय मल्हार फक्त एवढाच सुगावा असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी आणि राजेश राठोड यांनी माहिती काढली की सदरची रिक्षा ही म्हसरूळ RTO office या परिसरात चालते म्हणून. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, राजेश राठोड आणि प्रदीप ठाकरे यांना तात्काळ त्या परिसरात रवाना केले. त्यांनी अवघ्या 2 तासामध्ये नाशिक शहर परिसर व तो परिसरमधून MH 15 FU 1729 या क्रमांकाची रिक्षा शोधली. त्या रिक्षाच्या चालकाकडे चौकशी करून रिक्षामध्ये बॅग असले बॅग शोधली. त्या बॅगेमध्ये तक्रारदार यांचे 32,700 रुपये व हॉस्पिटलचे कागदपत्र होते. ते त्यांना गुंडाविरोधी पथकामध्ये परत बोलावून त्यांना त्यांचे पैसे, कागदपत्र व बॅग परत दिलेली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली केली असून सदरच्या कामामध्ये आम्हाला माननीय DCP crime sir Prashant Bachhav व माननीय ACP crime Sandeep Mitke sir यांनी रिक्षाचा तात्काळ शोध घेण्याबाबत व सदरचा मुद्देमाल हा तक्रारदार यांना परत करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदारांनी ही बॅग शोधून तक्रारदार यांना परत केले आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं ही कामगिरी यथोचित पार पडली. या आगळ्या वेगळ्या घटनेचा अनुभव आल्यानं समस्त नाशिककरांनाही आपल्या पोलीस बांधवांच्या कामगिरीचा अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.